नमस्कार मंडळी, मी समृद्धी, Samruddhi's Mejwaniमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण राई आवळ्यापासून मस्त असा आंबट गोड चवीचा मोरावळा तयार करणार आहोत. हा मोरावळा चवीला तर खूप छान लागतोच, पण दिसायला पण तुम्ही पाहू शकता मस्त असा गुलाबजामसारखा हा मोरावळा तयार होतो. तर इथे आपण हे राय आवळे घेतलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता हे राय आवळे इतर आपला मोठा आवळा असतो त्या आवळ्यापेक्षा चवीला हा आवळा थोडा आंबट असतो, म्हणून ह्याचा मोरावळा तयार करताना मी तुम्हाला परफेक्ट साखरेचं प्रमाणसुद्धा सांगणार आहे. तर त्यासाठी सुरुवातीला आपण आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि या वाटीने आपण मोजून 2 वाटी असे हे आवळे घेतलेले आहेत. तर लगेचच आता आपण मोरावळा बनवायला घेणार आहोत. तर ज्या वाटीने आपण आवळे मोजून घेतलेत त्या वाटीनेच आपल्याला इथे साखरसुद्धा मोजून घ्यायची आहे. तर 2 वाटीला थोडंसं कमी एवढी आपण इथे साखर घेतलेली आहे आणि अर्धा वाटी आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ह्याचा आपण इथे पाक तयार करायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला सुरुवातीला अगदी स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवर आपल्याला हा पाक इथे तयार करायचा आहे. सतत आपल्याला पाक होईपर्यंत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनिटांमध्ये लगेचच हा पाक तयार होतो. सुरुवातीला पाक तयार व्हायला फारसा वेळ लागत नाही. स्लो फ्लेमवर आपण केल्यामुळे साखर जळतसुद्धा नाही आणि लगेच त्याचा पाक तयार होतो. तर आपण हे बघा एक 2 ते 3 मिनिटांमध्ये छान पाक तयार झालेला आहे. आणि आता पूर्णपणे आपण ह्याची साखर विरघळून घेणार नाही आहोत. थोडीशी साखर विरघळली की आपल्याला लगेचच आता ह्यामध्ये आवळे घालायचे आहेत, कारण आवळे घातल्यानंतर त्याचंसुद्धा एक पाणी सुटतं आणि पातळ असं पाक हे तयार होतं. म्हणून आता एवढं आपण जे पाक तयार केले ते बस. आता मग आपण काय करूया, लगेच आवळे जे आपण मोजून घेतलेले आहेत ते मोजून आपण घेतलेले आवळे ह्यामध्ये घालायचे आहेत. तर हे बघा वाटीवर थोडंसं भरून असं हा प्रमाण आपण 1 वाटी घेतलेला आहे. तर असे 2 वाटी इथे आपण हे आवळे ह्यामध्ये घातलेले आहेत. आणि आता हे आवळे घातल्यानंतर गॅसची फ्लेम आपण थोडी हाय ठेवायची आहे. एक 10 मिनटं आपण हाय फ्लेमवर हे आवळे शिजवून घेणार आहोत. मध्ये मध्ये आपल्याला सारखं हे असं ढवळत राहायचं आहे. तर हा मोरावळा तयार होण्यासाठी आपल्याला थोडा जास्त वेळ लागतो. तर थोडंसं हे बघा ह्यामध्ये मी 4 लवंगा आणि 2 दालचिनीचे तुकडेसुद्धा घातलेले आहेत. त्याचा फ्लेवरसुद्धा या मोरावळ्यामध्ये खूप छान येतो. तर आता हे थोडं आपण असं सारखं मध्ये मध्ये मिक्स करत करत आपण हा मोरावळा इथे तयार करणार आहोत. परफेक्ट असा रंग कसा येतो हे मी तुम्हाला अगदी पूर्ण स्टेप बाय स्टेप सांगणार आहे.
तर इथे बघा, सुरुवातीला एक 10 मिनिटामध्येच ह्या आवळ्याचा रंग तुम्ही पाहू शकता. जे आवळे हिरवे होते ते आता थोडेसे पांढरे असे झालेले आहेत. तर हळूहळू आता इथे ह्या पाक आपण पाकामध्ये आवळे शिजवून घेणार आहोत. आता आपण थोडे 10 मिनिटांनंतर आपण गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवणार आहोत आणि मीडियम फ्लेमवर आपण आता हा मोरावळा पूर्णपणे शिजवून घेणार आहोत. आणि मध्ये मध्ये मघाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला सारखं हे मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. तर हे बघा, आता एक 15 ते 20 मिनटं झालेले आहेत. आता हळूहळू मोरावळ्याचा रंग चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण अगदी स्लो फास्ट फ्लेमवर आपण जर करायला गेलो तर मोरावळ्याचा पाक असा कॅरमलसारखा तयार होईल, तसं आपल्याला करायचं नाही आहे. म्हणून आपण इथे गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवलेली आहे. आणि मीडियम फ्लेमवर बघा आता हळूहळू मस्त असा रंग यायला लागलेला आहे. आणि आता इथे पाऊण तास जवळजवळ झालेला आहे. मीडियम फ्लेमवर आपण इथे हा मोरावळा तयार करणार आहोत. जास्त काही प्रोसिजर नाही आहे, फक्त हा पाक आणि पाकामध्ये मोरावळा आपल्याला व्यवस्थित असा शिजवायचा आहे. आणि मोरावळा तयार झाल्यानंतर सुद्धा आपल्याला त्यावरती पाक असा ठेवायचा आहे, म्हणजे छान मोरावळा आपला टिकतो सुद्धा. तर हे बघा किती सुंदर असा रंग आलेला आहे मोरावळ्याला, अगदी दिसायला गुलाबजाम सारखे दिसत आहेत, छोटे छोटे गुलाबजाम ह्याप्रमाणे दिसत आहेत. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. हा रंग येईपर्यंत आपल्याला शिजवायचा आहे आणि वरती पाकसुद्धा दिसला पाहिजे. तर यामध्ये चवीनुसार मी थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर आपल्याला इथे शेवटला घालायची आहे. जर सुरुवातीला घातली तर वेलची पावडरचा स्वाद आणि फ्लेवर सगळा उडून जाईल आणि म्हणून आपण शेवटला इथे वेलची पावडर घातलेली आहे. आणि परफेक्ट असा मोरावळा आपला इथे तयार झालेला आहे. तर आता हे अजून गरम आहे, आपण हे पूर्णपणे थंड करून घेणार आहोत आणि नंतर थंड झाल्यानंतर आपल्याला बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तर हे बघा किती मस्त मोरावळा इथे तयार झालेला आहे. रसरशीत असा मोरावळा दिसतोय. लहान मुलांना तर खायला खूपच हा मोरावळा आवडतो आणि आजारपणामध्ये जर तोंडाला चव नसेल तर हा मोरावळा खाल्ल्यावर मस्त चव येते. खूप छान परफेक्ट असा मोरावळा तयार झालाय. तर तुम्हाला आज आपण बनवलेली मोरावळ्याची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा.